माझा ना एक मित्र अमेरिकेत शिक्षणाला गेलाय, कोणीतरी ऑस्ट्रेलियात नोकरी करतंय तर कोणी लंडनमध्ये स्थायिक होतंय. हल्ली कानावर येणाऱ्या अशा बातम्या खूप वाढल्या आहेत ना, आणि याच बातम्या ऐकून प्रत्येक जण स्वप्न बघते ते परदेशात शिक्षण घ्यायचं, शिक्षण घ्यायचं, नवीन नोकरी आणि तिथेच राहण्याची स्वप्ने. पण तिथे राहायचं म्हणा किंवा नोकरी करायचं, भले तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली पण तिकडे होणारा खर्च हा मोठ्या आकड्यात असेल हे तुम्हाला माहिती आहे का?
क्या बात कर रहे हैं?
वेगवेगळ्या देशांमध्ये राहताना साधारण किती खर्च येतो याचा आढावा आपण या रीलमधून जाणून घेऊया. अमेरिकेत राहायचा खर्च अंदाजे रुपये अठ्ठावन्न हजार ते त्र्याहत्तर हजार प्रति महिना असेल. तिथे पदवीपूर्व अभ्यासक्रमाचा अभ्यासाचा खर्च किमान पंधरा लाख प्रतिवर्ष, तर पदव्युत्तर अभ्यासक्रमाचा अभ्यासाचा खर्च दोन वर्षासाठी किमान पंचवीस लाखापर्यंत होईल. तर युनायटेड किंगडममध्ये पदवीपूर्व अभ्यासक्रमाचा खर्च बारा लाख ते पंचवीस लाखांच्या दरम्यान जाऊ शकतो, तर पदवी उत्तर अभ्यासक्रमाचा खर्च बारा लाख ते एकोणतीस लाखांपर्यंत जाऊ शकतो. ऑस्ट्रेलियामध्ये राहायचा खर्च हे अंदाजे बारा लाख प्रतिवर्ष, तर कॅनडामध्ये राहायचं असेल तर सहा लाखांपर्यंत खर्च होतो. कॅनडामध्ये पदवीपूर्व आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाचा अभ्यास करण्याचा खर्च किमान प्रतिवर्ष सहा लाख ते अठ्ठावीस लाखांच्या दरम्यान असेल. जर तुम्हाला परदेशात शिक्षण घ्यायचंय तर याच आकड्यांचा आढावा घेऊन पुढील शिक्षणाचा बेत आखा. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट द्या.